मित्रांनो, पैशामुळे घर, गाडी, बंगला, सोनं, नाणं, हिरे हे सर्व विकत घेऊ शकतो, पण आरोग्य नावाचा दैवत हा विकत घेऊ शकत नाही. आरोग्य नावाच्या दैवताला जर स्ट्रॉंग करायचं असेल तर जसं मी सकाळी उठून व्यायाम करतो तसं भारतातला प्रत्येक नागरिक हा सकाळी उठून व्यायाम केलाच पाहिजे. याची काळजी प्रत्येक घरातला जो जो करता धरता आहे तो विचारणं आता काळाची गरज झाली आहे. जसं एखाद्या घरामध्ये गेल्यानंतर आपण जेवण केलो का हे विचारतो, त्याच पद्धतीने व्यायाम केलो का हे देखील विचारणं हे काळाची गरज झाली आहे. मित्रांनो, आज सर्वाकडे सर्व आहे, आरोग्य नावाचा दैवत हा जो आहे हा दिवसेंदिवस आजारी पडत आहे आणि हे आजार कमी करण्यासाठी आपल्या सकाळचा व्यायाम अतिशय गरजेचा आहे. मित्रांनो, माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की योग्य आहार, योग्य विचार आणि योग्य व्यायामची आज आपल्या देशाला गरज आहे. चुकीचे सवयी बंद करावं लागणार आहे. व्यसनापासून दूर होणं आता काळाची गरज झालेली आहे. कारण आपल्या शरीरामध्ये पहिले जशा पहिले जसं माणसामध्ये रोगप्रतिकार शक्ती होती तसं आता आपली रोगप्रतिकार शक्ती ही कमी झालेली आहे. रोगप्रतिकार शक्ती जर वाढवायचा असेल तर सकाळचा व्यायाम हा अतिशय गरजेचा आहे. आणि हात जोडून कळकळीची विनंती सर्वांना सांगतो की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. जय हिंद, जय.